नमस्ते, Pragati's kitchen and Recipes तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे कोथिंबीरच्या वड्या करणार आहोत. थंडीच्या दिवसामध्ये कोथिंबीर, मेथी, पालक अशा भरपूर प्रकारच्या पालेभाज्या अगदी फ्रेश भेटतात आणि खूप स्वस्तसुद्धा भेटतात पहिली गोष्ट म्हणजे, आणि त्या खायलासुद्धा पाहिजे थंडीच्या दिवसामध्ये. तर इथे मी कोथिंबीरच्या जुड्या मला भेटलेल्या आहेत आणि खूप स्वस्त आणि खूप ताज्या मस्त भेटलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकताय. तर आपण आज त्याच कोथिंबीरच्या जुड्यांपासून मस्त कोथिंबीरची वडी करणार आहोत. तर ही कोथिंबीरची वडी तुम्ही स्टोअरसुद्धा करून ठेवू शकतात, अगदी मस्त बनते, क्रिस्पी बनते, कुरकुरीत बनते. त्यामुळे तुम्ही पूर्ण ही रेसिपी बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर आता आपण हिला पहिले स्वच्छ साफ करून घेऊया. कुठले पानं आपल्याला जर खराब वाटले ते काढून घेऊया आणि स्वच्छ हिला धुवून घेऊया. हे बघा, आता इथे संपूर्ण कोथिंबीर मी स्वच्छ साफ करून घेतली होती आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे अगदी व्यवस्थित. आता आपण हिला बारीक बारीक चिरून घेऊया. आता इथे मी ना दोन जुड्या घेतलेल्या आहेत कोथिंबीरीच्या. क्वांटिटी तुम्ही तुमच्या हिशोबाने किती पण घेऊ शकता, असं काही नाही. तर इथे आपण आता हिला बारीक असं चिरून घेणार आहोत. आता मी हिला संपूर्ण कोथिंबीरला व्यवस्थित चिरून घेते. हे बघा, संपूर्ण कोथिंबीर मी अगदी व्यवस्थित बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया हिला. हे बघा, अशा एका खोल भांड्यामध्ये मी काढून घेते, म्हणजे आपल्याला व्यवस्थित त्याचा त्याची वडी बनवता येईल. किंवा तुम्ही ताटात पण काढू शकता मोठ्यावाल्या. आता आपण याच्यात टाकण्याकरता थोडंसं मी आलं लसूण, इथे मी लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आठ ते नऊ आणि एक इंच तुकडा घेतलेला आल्याचा. आता आपण तो असं कुटून घेऊया किंवा तुम्ही पेस्टही करू शकतात किंवा चॉप करून सुद्धा टाकू शकतात. पण आता मी ते कुटून घेते, म्हणजे याचा स्वाद ना अगदी छान लागतो. आता आपण कोथिंबीरमध्ये टाकूया अद्रक लसूणची पेस्ट, जी आपण आता कुटून घेतली होती ना ती. त्याच्यात आपण मी टाकणार आहे धन्याची पावडर दोन चमचे, लाल तिखट टाकूया आपण, तुम्ही तुमच्या टेस्टच्या अकॉर्डिंग टाकू शकता. इथे मी दोन चमचे टाकते. हळद टाकूया अर्धा चमचा, थोडंसं आपण हिंग टाकूया याच्यामध्ये, याच्यामुळे ना खूप छान टेस्ट येते. जिऱ्याची पावडर टाकूया एक चमचा. थोडंसं याचं ना पुदिना मी सुकवून घेतलेला आहे आणि असं क्रश करून घेतला होता, तो मी टाकते इथे अर्धा चमचा. त्याच्यामुळे ना अगदी पचन छान होईल आपलं खाल्ल्यावरती, कारण आपण याच्यामध्ये बेसन पीठ टाकणार ना, त्याच्यामुळे बेसन पीठ कसं पचायला जड असतं, त्याच्यामुळे याच्यामध्ये मी हिंग आणि थोडं पुदिना टाकला आहे. तीळ टाकूया आपण, दोन चमचे टाकले मोठे मी. चवीनुसार पण मीठ टाकूया, इथे मी दोन ते अडीच चमचे मीठ टाकते. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत, पहिले मी ना दीड वाटी बेसन पीठ टाकते. मग जर तुम्हाला असं वाटलं बाइंडिंग करता तुम्ही कमी पडते तर तुम्ही थोडंसं ॲड करू शकतात, पण एकदम पण तुम्ही जास्त ओतू नका, नाही तर मग काय फक्त बेसन बेसन लागेल, आपल्याला कोथिंबीर कमी लागेल. त्याच्यामुळे आपल्याला पहिले मी दीड वाटी टाकते.
ठीक आहे, आता आपल्याला हे टाकून थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाणी जास्त नाही वापरायचं, फक्त थोडंसं डो मळ मळता येईल आपल्याला, वडी करता येईल एवढंच पाणी टाकायला लागेल, कारण की ऑलरेडी आपण कोथिंबीर धुतलेली होती ना, तर त्याच्यात थोडंसं पाणी राहतंच. फक्त आपल्याला सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. अर्धी वाटी इकडे मी टाकणार आहे कॉर्नफ्लॉवर. तुम्ही कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी तांदळाचं पीठही टाकू शकता. याच्यामुळे काय होईल, आपली वडी ना अगदी क्रिस्पी लागेल आपल्याला. परत मिक्स करून घेऊया आता आपण याला व्यवस्थित. बघा, आता मला थोडंसं अजून बेसन पीठ जरा कमी वाटतंय, तर आता याच्यामध्ये मी अजून अर्धी वाटी बेसन पीठ टाकेल. म्हणजे ते मी पूर्ण टोटल दोन वाटी बेसन पीठ टाकलेले आहे. तुम्ही तुमच्या कोथिंबीरच्या अकॉर्डिंग टाकू शकता. आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या, म्हणजे मीठ वगैरे सगळं अगदी व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स होईल. आणि थोडं थोडं पाणी आपण लावून याचा डो तयार करून घेऊया. अगदी सोपी आहे बनवायला, काही कठीण नाही आहे आणि खूप टेस्टी लागते. मुलं अगदी आवडीने खातील तुमचे आणि घरातले मोठेही खूप आवडीने खातील. कोथिंबीर आता स्वस्त मिळते, तुम्ही सुद्धा आणून अशा प्रकारे कोथिंबीरची वडी बनवू शकता. आता त्याच्यामध्ये थोडं थोडं मी पाण्याचा हात लावून ना याचा डो मळून घेईल. जर तुम्हाला बेसन पीठ जर कमी वाटलं तुम्ही थोडंसं ॲड करू शकतात. हे बघा, त्याच वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे मी, पीठ टाकलेलं त्या वाटीमध्ये थोडं थोडं पाण्याचा असा हात मी लावेल. एकदम जास्त पाणी ओतू नका, नाही तर मग काय त्याचा आपल्याला गोळा वळता येणार नाही. त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा गोळा मळून घ्यायचा आहे. कोथिंबीरची वडी आहे त्यामुळे कोथिंबीर आपल्याला व्यवस्थित लागली पाहिजे. त्यामुळे तुम्ही ना बेसन पीठ टाकताना जरा जपून टाका, नाही तर जास्त बेसन पीठ राहिलं ना आणि कोथिंबीर कमी राहिलं मग त्या वडीला ना कोथिंबीर वडीसारखा टेस्ट आणि टेक्स्चर येणार नाही. एवढी मात्र आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता बघा, थोडंसं पाणी कमी वाटते मला, मी अजून थोडं टाकते. असं थोडं थोडं पाणी आपल्याला टाकून याचा गोळा मळून घ्यायचा आहे. बघा, आता याचा मस्तपैकी डो मळून घेतला आहे. आता ह्या डो मळायला फक्त मला एक वाटीपेक्षा सुद्धा कमी पा-, पाणी लागलेलं आहे, म्हणजे अगदी थ्री फोर्थ वाटी मला पाणी लागलेलं आहे. तुम्ही पाहू शकतायत. म्हणून तुम्ही पाणी टाकताना ना जपून टाका जरा. असा अशा प्रकारे मी डो मळलेला आहे, तसं घट्ट नाही जास्त पातळ नाही. आता याचे मी दोन पार्ट करेल, म्हणजे ना अगदी लवकर हे स्टीम होतील, वाफले जातील. अशा प्रकारे आपल्याला याची वडी बनवून घ्यायची आहे. आणि आपल्याला तुम्ही याला चाळणीमध्ये किंवा स्टीमरमध्ये सुद्धा स्टीम करू शकतात. हे बघा, अशा प्रकारे मी आता दोन्ही वड्या बनवून घेते. आता मी वड्यांना ना ह्या चाळणीमध्ये स्टीम करणार आहे, त्याच्यामुळे मी ह्या चाळणीला तेल लावून घेते, म्हणजे खाली चिपकणार नाही. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे चाळणीमध्ये किंवा इडलीच्या भांड्यामध्ये पण तुम्ही याला स्टीम करू शकतात. हे बघा, इथे मी दोन वड्या अशा प्रकारे बनवून घेते. तुम्ही दोनच्या चार वड्यासुद्धा बनवू शकतात, असं काही नाही. पण मी ह्या साईजच्या अगदी थोड्याशा मीडियम अशा दोन वड्या पाडून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला यांना ना पंधरा मिनिटाकरता स्टीम करायचं आहे. इथे मी एका साईडला गॅसवरती पाणी उकळायला ठेवलेलं आहे. हे बघा, इथे मी अशा प्रकारे कढई ठेवलेली आहे. कढईतलं पाणी अगदी मस्त उकळलेलं आहे. आता आपण याच्यावरती आपली ही चाळणी ठेवायची आहे स्टीम करायला. ठीक आहे, आता याच्यावरती आपण ताट झाकूया आणि याला दहा ते पंधरा मिनिटाकरता स्टीम होऊ देऊया.
हे बघा, पंधरा मिनटं झालेलं आहेत, आपल्या वड्या अगदी मस्त वाफला गेलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपण याला काढून घेऊया आणि थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण याला कट करूया. हे बघा, मी पूर्ण स्टीम करून घेतलेल्या कोथिंबीरच्या वड्या थंड करून घेतलेला आहे. आता एक वडी मी अशा प्रकारे डब्यामध्ये ठेवून देणार आहे, कारण की जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही तळू शकतात, गरम गरमच छान लागतात ते. आणि एक वडी आपण आता तळणार आहोत. आता आपण याला कट करून घेऊया. तुम्ही जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशा याला मीडियम साईजच्या कट करा. हे बघा, अशा प्रकारे आपण याला कट करून घेऊया. अगदी मस्त बनलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. हे बघा, सगळ्या वड्या मी कट करून घेतल्या. आता आपण याला फ्राय करून घेऊया. इथे मी थोडं तेल ठेवलेलं आहे कढईत गरम करायला. तेल आपलं मस्त गरम झालेलं आहे. आता आपण वड्यात डीप फ्राय करून घेऊया. तुम्ही याला शॅलो फ्रायसुद्धा करू शकता आणि डीप फ्राय पण करू शकता. आता मी इथे डीप फ्राय करते. एका वेळी जास्त पण नका टाकू, जेवढा तुमच्या कढईत मध्ये तेवढा तुम्ही टाका. आणि अगदी क्रिस्पी होईपर्यंत याला छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे बघा, अगदी छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता, आणि मस्त क्रिस्पी झालेले आहेत. आता आपण यांना काढून घेऊया. अशा प्रकारे मी सगळ्या तळून घेते. हे बघा, सगळ्या कोथिंबीरच्या वड्या मी तळून घेतलेल्या आहेत आणि अगदी किती छान दिसतं. याच्यामधला तीळसुद्धा अगदी किती मस्त व्यवस्थित दिसून येते, तुम्ही पाहू शकता. आणि अगदी मस्त क्रिस्पी झालेल्या आहे, तुम्हाला मी दाखवते. आणि आतमध्ये सुद्धा सॉफ्ट, बाहेरून क्रिस्पी अशा ह्या कोथिंबीरच्या वड्या बनतात. अगदी सोपी रेसिपी आहे, काही जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट बनतात आणि खूप टेस्टी लागतात. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक कमेंट्स नक्की करा की तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली.